विशाल पाटलांवरील निलंबनाची कारवाई टळली, शिवसेनेच्या दबावापुढे न झुकण्याची काँग्रेसने घेतली भूमिका. SANGLI लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस आणि महाविकास आघाडी विरोधात बंडखोरी केल्याप्रकरणी प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. विशाल पाटील यांच्यावर कारवाईसाठी शिवसेना ठाकरे पक्षाने दबाव आणला होता, मात्र त्यापुढे न झुकण्याची भूमिका काँग्रेसने घेतली आहे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे काँग्रेससाठीचे योगदान, विशाल यांच्या बंडामागची भूमिका, भविष्यातली SANGLI जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकांचे गणित आणि विशाल यांच्या लोकसभा निवडणुकीतील कामगिरीची अपेक्षा ही त्याची प्रमुख कारणे सांगितली जात आहेत. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे कारवाईबाबत फारसे आग्रही असल्याचं चित्र नाही आहे. आता निवडणूक संपल्याने तो विषयही गुंडाळला आहे. विशाल पाटील यांनी बंडखोरी करू नये यासाठी प्रदेश आणि राष्ट्रीय पातळीवरून प्रयत्न केले जात आहेत. SANGLI त बंडखोरी झाल्यास त्याचे राज्यभर पडसाद उमटतील असा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाने दिला होता आणि त्यामुळे काँग्रेस सावध होती. विशाल यांना राज्यसभा आणि विधान परिषद सदस्यत्वाची ऑफर देखील आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून देण्यात आली. विश्वजित यांच्या माहितीनुसार थेट खासदार राहुल गांधी यांनी तसा शब्द दिला होता, परंतु विशाल हे बंड काँग्रेसचा आहे असं सांगत उमेदवारी कायम ठेवली. त्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होईल असे संकेत मिळत होते. कोल्हापूर येथील बंडखोर बाजीराव खाडे यांचे निलंबन करण्यात आले. ते काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि प्रियांका गांधी यांचे निकटवर्तीय असताना त्यांच्यावर कारवाई केली. त्यामुळे विशाल यांच्यावर सुद्धा कारवाईची शक्यता वर्तवली गेली होती. प्रदेशाध्यक्ष पटोले यांनी SANGLI दौऱ्यात याबाबत वाच्यता केली. SANGLI तील स्थितीचा अहवाल राष्ट्रीय समितीकडे पाठवेन, तिथून आदेश आल्यानंतर कार्यवाही केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले होते. त्यांनी विशाल यांच्यावर कार्यवाहीसाठीचा नव्हे तर SANGLI तील परिस्थितीचा अहवाल पाठवण्याचे सूचोवाच करून त्यांची भूमिका आधी स्पष्ट केली होती. तसंच घडलं. विशाल यांच्यावर कारवाई टाळण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.